राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पाऊस सुरू असून राजधानी दिल्लीतही वातावरण फिरलंय, कारण मान्सूनपूर्व पावसाच्या हजेरीने हवाई वाहतुकीवरही परिणाम झालाय. त्यातच आज दिल्लीहून श्रीनगरला जाणारे विमान वादळी वाऱ्याच्या चपाट्यात सापडले. श्रीनगर विमानतळावर या विमानाचे सुखरूप लँडिंग देखील करण्यात आलंय. परंतु या विमानाचा पावसामुळे आणि गारपिटीमध्ये काय हाल झाले आहे याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेतला आहे. नमस्कार, मी नारायण आणि आपण बघत आहात भिडू बिनधास्त बोल. या विमानात दोनशे सत्तावीस प्रवासी असताना अचानक वातावरण बदल होऊन गारांचा मारा सुरू झाला. एअर टर्ब्युलन्स मध्ये हे विमान सापडले आणि त्यामुळे प्रवाशांच्या अक्षरशः पाचावर धारण बसली आणि या, या विमानाचे नाकच तुटल्याने या विमानाची श्रीनगर येथे इमर्जन्सी लँडिंग करण्यात आली होती. Indigo flight six E two one four two या दिल्ली ते श्रीनगरला जाणाऱ्या विमानाला बर्फाच्या वादळ आणि एअर टर्ब्युलन्सचा सामना करावा लागला. वैमानिकाने आपत्कालीन परिस्थितीत या विमानाची श्रीनगर विमानतळावर इमर्जन्सी लँडिंग झाली. विमानातील सर्व दोनशे सत्तावीस प्रवासी सुरक्षित हादऱ्याने विमानाच्या पुढच्या भागाला मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे एअरलाईनने या विमानाला एओजी घोषित केले आणि विमानाला दुरुस्त करण्यासाठी पाठवण्यात आले आहे. अचानक बदललेल्या हवामान खराब हवामानाचा सामना या विमानाला देखील करावा लागला आहे. अखेर वैमानिकाने कर्मचाऱ्यांना सावध केले. श्रीनगर विमानतळाच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलला संदेश पाठवत इमर्जन्सी लँडिंगची तयारी करण्यास सांगितले. वैमानिकांच्या सतर्कतेमुळे दोनशे सत्तावीस प्रवाशांनी भरलेले हे विमान सायंकाळी साडेसहा वाजता श्रीनगर विमानतळावर सुरक्षित उतरण्यात यश आले. सर्व प्रवासी आणि क्रू मेंबर पूर्णपणे सुरक्षित आहेत. जोरदार गारांनी विमानाच्या समोरील भागाचे नुकसान झाले आहे. गारांचा मारा इतका जोरात होता की टर्ब्युलन्स निर्माण झाला. अचानक हे घडल्याने प्रवासी जोरात ओरडायला आणि रडायला लागले. त्यामुळे विमानात प्रचंड गोंधळ देखील निर्माण झाला होता. इंडिगो एअरलाइन्सने गोव्यासाठी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना इशारा दिलाय. राज्यात पावसाची शक्यता अजून सुरू असल्याने पावसामुळे विमान वाहतूक प्रभावित होऊ शकते, त्यामुळे विमान उड्डाणांना विलंब होऊ शकतो, असा सावधानतेचा सल्ला इंडिगो कंपनीने गोव्याला जाणाऱ्या प्रवाशांसाठी दिला आहे. या घटनेबद्दल इंडिगोनेही निवेदन जारी करून माहिती दिली आहे. गारपिटीच्या तडक्यात विमान सापडले होते, पण क्रू मेंबर आणि वैमानिकांनी प्रोटोकॉलचे पालन करत विमान सुरक्षितपणे श्रीनगरला उतरवले आहे. विमानतळावरील टीमने प्रवाशांना सुखरूप विमानतळावर नेले. विमान पाहणी आणि दुरुस्तीसाठी जाणार आहे असे इंडिगोने म्हटले आहे. मित्रांनो, तुम्हाला ह्या घटनेनंतर काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.